जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. जरासं पहा ना साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. I P एलच्या क्रिकेटची चर्चा किती जोरात आहे. I P एलच्या क्रिकेटची चर्चा किती जोरात आहे. या महाराष्ट्राच्या मातीत शेतकरी राजा किती संकटात आहे. या महाराष्ट्राच्या मातीत शेतकरी राजा किती संकटात आहे. जरासं पाहा ना ठाकरे साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. जरासं पाहा ना ठाकरे साहेब, शेतकरी मरणाच्या दारात आहे. लाखाची कोटीची गाडी या राजकारणी पुढाऱ्यांना असते म्हणे. लाखाची कोटीची गाडी या राजकारणी पुढाऱ्यांना असते म्हणे. त्यांना काय माहीत शेतकऱ्याची व्यथा कळवळा किती संकटात आहे. त्यांना काय माहीत शेतकऱ्याची व्यथा किती संकटात आहे. पण साहेब, दुष्काळाचा सूर अजून माझ्या बापाच्या छाताडावर बसलेला आहे. पण साहेब, दुष्काळाचा सूर अजून बापाच्या छाताडावर बसलेला आहे. जरासं पाहना ठाकरे साहेब, पाणीच पाणी वावरात आहे. जरासं पाहना ठाकरे साहेब, पाणीच पाणी वावरात आहे. हिरोची आत्महत्या होती का खून, किती धडपड चालली आहे. हिरोची आत्महत्या होती का खून, किती धडपड.